राजकीय जाणकार म्हणतात की निवडणुकीच्या अगोदरच सत्ता कोणाची येणार, कोणाच्या दिशेने वारं वाहतंय हे अगोदरच राजकीय नेत्यांना समजते. आता यावरूनच राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठं प्रस्थ कोणतं आणि जो राजकारणाचा पंडित कोण हे गेल्या 6 महिन्यापासून देवेंद्र फडणवीस यांना मानलं जायचं. आता मात्र शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना मागे टाकलं आहे. बातमी ही तशीच आहे. मित्रांनो, भोसले करणार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश, तर हा मोठा नेता ठाकरेंच्या गळाला. बातमी महत्वाची. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आमदारांना कळून चुकलं आहे की आता सत्ता कोणाची येणार. या दृष्टीने उदयनराजेंचे सर्वात जवळचे मानले जाणारे मदन भोसले यांनी आज शरद पवारांची भेट घेतली आणि आपल्या निवडणुकीचा मार्ग मोकळा केला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे सर्वात जवळचे मानले जाणारे आणि उदयनराजेंचे सर्वात जवळचे नातलग असणारे मदन भोसले यांनी आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन आगामी विधानसभा लढवण्याचं जाहीर केलंय. याचमुळे सध्या भाजपमध्ये बरेच माजी आमदार विरोधकांच्या गळाला लागल्याने राज्यात सत्तांतर होणार हे आता आमदारांना 100% ठाऊक झालंय. आता आजी आमदार देखील आपल्या अनुक्रमे पक्ष बदलतील हा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील माजी आमदारांची आता रांग लागेल, मात्र उद्धव ठाकरे त्यांना घ्यायला तयार नसल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, याचमुळे आगामी राज्याच्या राजकारणात पुढील 2 महिन्यामध्ये काय वाढून ठेवलंय हे सर्वांना समजायला लागलंय. यामुळे देवेंद्र फडणवीस यांना चाणक्य म्हटलं जायचं, परंतु शरद पवार आणि उद्धव ठाकरे त्यांच्यावरती भारी पडलेत हे आता पुन्हा एकदा सिद्ध होतंय.